नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय पुन्हा एकदा माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेता आणि माझा मित्र तुषार दळवी. तुषार, तुझं पुन्हा एकदा स्वागत. आपण सतत अधूनमधून भेटतोय कारण त्याला निमित्तही तसं घडतंय.
हो.
खूप चांगली तुमची मालिका सुरू आहे आणि आज आपण जे भेटतोय तो खूप महत्त्वाचा टर्न आलेला आहे मालिकेत. तुमच्या भावना आणि सिद्धूचं हळद लग्न सगळंच आहे. काय सांगशील एकंदरीत या आत्तापर्यंतच्या प्रवासाबद्दल?
सगळ्यात एकतर प्रेक्षकांचे खूप खूप मनापासून आभार, कारण इतका त्यांनी भरभरून प्रतिसाद अगदी मालिका सुरू झाली तेव्हापासून दिलेला आहे आणि त्याचमुळे मालिका सगळ्यांना आवडते, नंबर 1 आहे. आणि तू आता म्हटलंस तसं त्यामुळे आपल्यालाही भेटायची संधी मिळते.
अगदी.
<laughs> बरं, आणि आता सध्या ज्या आम्ही प्रसंगाचं शूटिंग करतोय तर ते भावनाचं आणि सिद्धूचं लग्न असा हा सगळा सिक्वेन्स आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तुम्हाला माहिती आहे की काय काय घडलं होतं, काय काही ज्या काही अडचणी आल्या, जी काही संकटं आली आणि भावनाला मंगळसूत्र घातलं ते कोणी घातलं, त्यावरनं जे काही तिला आणि कोणच आमच्या कुटुंबाला सगळं काही सहन करावं लागलं आणि त्यानंतर सिद्धूंना सगळ्यांसमोर कबुली देणं की मीच हे केलं होतं आणि कारण माझं प्रेम आहे, तो खरंच प्रेम करतो भावनावर आणि त्यामुळं आम्हालासुद्धा त्याचा चांगुलपणा म्हणा किंवा त्याची सिन्सिअरिटी त्याच्यातली ही पटली आणि मुळात तो माणूस चांगला आहे, त्याचा मार्ग चुकला, पण हे सगळं पटल्यामुळे आम्ही लग्नाला तयार झालेलो आहोत आणि त्यामुळे आनंद आहेच.
हम्म. बर. हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म. बर.
एक बऱ्याच वर्षांनी भावनाचं लग्न, जिच्या काही पूर्वी असे काही प्रसंग घडले होते की लग्न तिचं होत नव्हतं, त्यामुळे ती काळजी होती, पण ती काळजी आता दूर झाली आहे.
हम्म. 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 हम्म.
पण अर्थातच सगळंच जर अगदी निर्विघ्नपणे पार पडलं तर बघायला मजाही कशी येणार, <laughs> मालिका कशी, तर त्यामुळे भावनाचं आणि सिद्धूचं लग्न होणार आहे.
आणि ती मालिका कशी मग? <laughs> ट्विस्ट आहेत. बर.
ट्विस्ट्स म्हणेन मी, एक नाही अनेक आहेत, ट्विस्ट्स आणि टर्न्स आहेत, पण त्यानंतर लग्न अर्थातच होणार आहे.
बर. आहे का अनेक? ओके.
पण तोपर्यंतचा प्रवास कसा होतोय ते प्रेक्षकांना खूप खूप उत्कंठावर्धक आणि बघायला आवडेल अशा पद्धतीनं सगळी कथा गुंफली आहे, त्यामुळे तुम्हाला मजा येईल याची मला खात्री आहे.
ओके. बर, मला एक सांग, आता ही तुमची मालिका 1 तासाची आहे आणि आता गेले अनेक महिने तुम्ही काम करताय, तर ठाण्यात तुझं आता पहिलं घर झालं असेल ना?
<laughs> नाही, म्हणजे बऱ्याच लोकांनी मला असं सांगितलं आहे की इकडे म्हणजे कारण रोजचा प्रवास, कारण मी अंधेरीला राहतो, अंधेरीहून रोजचा प्रवास हा तसा खूपच जरा म्हणजे एकूण वेळसुद्धा आणि ट्रॅफिक बघता खरंच तो त्रासाचा आहे.
हो. बर. हां. हम्म. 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 हम्म.
पण अजूनपर्यंत तरी ठाण्यात घर अजूनपर्यंत घेण्याचा काही विचार नाही आहे, कारण मालिका सुरू होऊन बरेच दिवस झाले असले तरी पेमेंट सुरू होऊन बरेच दिवस झालेले नाही आहेत, त्यामुळे <laughs> नंतर विचार करीन.
घेतलेलं नाहीये. हम्म. पण 1 तासाच्या मालिकेसाठी तर रोज तुम्ही किती तास काम करता? म्हणजे ते ते गणित कसं असतं तुमचं वेळ वाढल्यामुळे?
नाही, गणित म्हणजे कसं आहे की आता अर्थातच ज्याप्रमाणे एक दैनंदिन मालिकेचं शूटिंग होतं त्याचप्रमाणे आमचंही शूटिंग असं शिफ्ट असते.
हम्म. हम्म.
पण एक या मालिकेतला एक म्हणजे एक अभिनेता म्हणून एक चांगली गोष्ट अशी आहे की बरीच मेन कॅरेक्टर्स आहेत किंवा बऱ्याच घटना म्हणा किंवा बरेच कथा ज्या प्रकारे वळणं घेत जाते त्यात बरीच पात्रं असल्यामुळे ते जरासं एक डिवाईड होतं, सगळ्यांना एक थोडा थोडा थोडासा वाव मिळतो.
हम्म. हम्म, हम्म. बर. हम्म. हम्म. ओके. बर.
जरी अर्थात मुख्य लक्ष्मी निवासमध्ये सगळी कहाणी घडत असली किंवा सेंटर आपण पॉईंट म्हणून जरी लक्ष्मी निवास असलं, त्यामुळे बरेच कलाकार असल्यामुळे थोडंसं एक डिवाईड होतं आणि त्यामुळे जर असा एक काय आपण त्याला म्हणूया एक थोडीशी ब्रिदिंग स्पेस मिळते.
हम्म. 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 हम्म.
पण एक तासाचं तू म्हटलंस तसं भाग असल्यामुळे ते शूटिंगच जास्त करावं लागतं, त्यामुळे थोडंफार अर्थातच काय म्हणूया टेन्शन म्हणूया किंवा स्ट्रेस म्हणा, त्यामुळे तो थोडा होतोच.
बर. हम्म. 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 हम्म.
पण मला असं वाटतं की तो आता म्हणजे कुठली दैनंदिन मालिका घेतली तरी तो आता अपरिहार्य आहे, त्याला काही इलाज नाही.
ते सवय झाली. पण रोज 10-12 तास असतोसच सेटवर?
हो, म्हणजे कारण कसं शिफ्ट जी आमची असते ती साधारणपणे एक 12 ते 13 तासाची असते आपण म्हणूया.
ओके. हम्म. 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 हम्म.
आणि त्यानंतर थोडा, कारण अगदी असं होत नाही की घड्याळाचं बघून की बाबा चला आता 9 वाजता जरी शूटिंग संपणार असं धरलं तरी 9 वाजले, 9 वाजून 1 मिनिटांनी लाईट ऑफ झाले किंवा पॅकअप झालं असं होत नाही कधी कधी.
बर. बर.
आणि कसं आहे की आपलं जेव्हा एखादं आपल्यालाही माहीत असतं की अरे सगळे प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत, थोडासा काहीतरी वेळ लागला, बरं आता हल्ली पावसाचे दिवस आहेत त्यामुळे कदाचित शूटिंग मागे पुढे होऊ शकतं, कदाचित ट्रॅफिकमुळे कोणी आम्ही अडकलो आणि समजा उशिरा पोचले सेटवर, असं काहीतरी होऊ शकतं.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
त्यामुळे या गोष्टी थोड्याशा लक्षात घ्याव्या लागतात आणि त्यामुळे अगदी टाईमटेबलप्रमाणे होत नाही, पण त्यातच अगदीच कधीतरी नशीब असेल तर, म्हणजे फारच कमी वेळा घडतं असं, पण एखाद्या वेळेस लवकरही होऊ शकतं.
हम्म. हम्म. लवकर जात आहेत.
पण आपण सर्वसाधारण म्हटलं, ॲव्हरेज म्हटलं तर एक 12 ते 13 तास हे होतातच.
असतंच, बरोबर.
हो.
आणि तुमची केमिस्ट्री सर्वच कलाकारांची एकमेकांबरोबर फंटॅस्टिक आहे.
हां.
म्हणजे हर्षदाताईंबरोबर जर तुम्ही इतके दोघं नॅचरल वाटता की काय मजा आहे प्रेक्षकांसाठी.
हां, म्हणजे एक कारण कसं आहे की एस्पेशली कुठल्याही म्हणजे कलाकृती करता किंवा प्रोजेक्ट करता, पण दैनंदिन मालिकेकरता जास्तच महत्त्वाचं असतं.
हम्म. हम्म. हम्म.
कारण कसं आहे की आम्ही जवळजवळ सगळे रोज भेटतो, एक बराच वेळ दिवसातला एकत्र असतो, तर त्यामुळे ऑन स्क्रीन आम्ही चांगले वाटायला किंवा खरंच एक हे खरंच कुटुंब आहे म्हणा किंवा हे खरंच नवरा बायको आहेत, हे खरंच मुलगा आहे, मुलगी आहे, हा भाऊ आहे किंवा काही जी काही नाते असतील, ती आई आहे, तर ही वाटायला तुमची ऑफ स्क्रीन एक केमिस्ट्री असणं खूप गरजेचं असतं.
बरोबर. हम्म. हम्म. बर. हम्म. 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 बर. हम्म. हम्म.
त्यामुळे काम सोपं पडतं ॲक्टरचं ऑन स्क्रीन.
ओके.
आणि ते नशिबाने असं झालं आहे की सगळेच लोक खूप छान आहेत, सगळे आम्ही धमाल करतो, मजा करतो आणि त्यामुळे शूटिंग करताना काम करतोय असं न वाटता एक मजा करतोय असं वाटतं.
मजा येते. ओके. हम्म. असं वाटत नाही. ओके.
आणि त्यामुळे मला असं वाटतं कदाचित ते प्रेक्षकांना कुठेतरी जाणवत असेल आणि त्यामुळे आवडत असेल जास्त.
एक शेवटचाच प्रश्न घेतो जो आत्ताचा ज्वलंत मुद्दा गाजतोय हिंदीच्या सक्तीचा.
हम्म, हम्म, हम्म.
तू इतकी वर्ष मराठीत काम केलंय, हिंदी मालिकाही तू गाजवल्यास, एकंदरीतच हिंदीचं सक्तीकरण ह्याच्याबद्दल तुझं मत काय आहे?
मला असं वाटतं की कुठल्याच प्रकारची सक्ती अर्थात त्याच्या मी विरोधात आहे.
हम्म.
पण ही माझ्या जेव्हा मातृभाषेचा जेव्हा प्रश्न येतो, मराठीचा जेव्हा प्रश्न येतो, तेव्हा अगदी निसंशयपणे अगदी कुठलाही काही त्याला म्हणजे किंतु परंतु न ठेवता मला असं वाटतं की सक्ती हिंदीची करणं हे चुकीचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मराठी भाषेच्या संवर्धनाकरता प्रयत्न करणं मला वाटतं ते जास्त महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
आणि पहिलीपासून हिंदीची काही गरज नसताना, काही गरज नाही, कारण पाचवीपासून नाही तरी हिंदी आहेच.
बरोबर.
आम्हीही तसंच केलं होतं आणि मी मराठीतही काम करतो. हिंदी भाषेविषयी अजिबातच काही आकस नाही, काहीही राग नाही. ती एक भाषा आहे, जशी इतर इतर भाषा आपल्या भारतातल्या आहे तशा. त्या भाषेबद्दल काहीच म्हणजे काहीच आक्षेप नाही आहे. पण मराठी शाळांमध्ये हिंदी शिकवण्याची सक्ती करणं हे मला वाटतं अनावश्यक आहे आणि चुकीचं आहे.
पण तू अनेक हिंदी कलाकारांवर काम केलेलं आहेस, पण जे अनेक वर्ष इथं राहतात, इथं पैसे कमावले आहेत, इथं करिअर घडवली आहे, त्यांना मराठी बोलता येत नाही, लिहिता येत नाही, हे तुलाही समजत असेलच.
हो हो हो.
किती त्रास होतो त्या गोष्टींचा, वाईट वाटतं काय?
वाईट तर अर्थात नक्कीच वाटतं, पण मला असं वाटतं की त्याहीपेक्षा आपणच आपल्या भाषेकरता जे काही करतो तो मुद्दा मला जास्त महत्त्वाचा वाटतो. कारण बरेच लोक, जसं तू म्हणतोस तसं हे अगदीच मान्य आहे की जे मराठी भाषिक नाही आहेत किंवा बिगर मराठी भाषिक आहेत ते मराठी, आणि बरेच असेही आहेत मित्रमैत्रिणी, ते प्रयत्नसुद्धा करतात बरं का. त्याचबरोबर काहींना येत नाही, त्यांना यायला हवं, त्यांनी प्रयत्न करायला हवा, मान्य. पण जे मराठी आहेत ते सुद्धा मराठी नीट बोलत नाही, त्यांचं काय करायचं? मला असं वाटतं की हा जास्त माझ्या दृष्टीने तरी महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण मराठी आहोत, आपली भाषा आहे, तर आपण सुद्धा कुठेतरी मराठीच्या बद्दल न्यूनगंड बाळगतोय का चार चौघात बोलताना म्हणा किंवा चार चौघात वावरताना. तर असेही दुर्दैवाने आहेत लोक, माझ्या ओळखीचे आहेत, मित्रमैत्रिणींपैकी आहेत, त्यांनाही मी सांगायचा प्रयत्न करतो. कित्येक वेळा मला असं माझ्या घरच्यांकडनं ऐकावं लागतं की प्रत्येक वेळेस तू मराठी बोलतो, समोरचा मराठी आहे किंवा बघत नाहीस. म्हटलं नाही, मी प्रयत्न तरी नक्की करणार मराठी बोलायचा. माझी भाषा आहे, मातृभाषा आहे, मुंबई आहे, महाराष्ट्र आहे. नक्कीच मी काही जेव्हा दिल्लीत जातो तेव्हा कोणाशी मराठीत बोलत नाही, किंवा मी चेन्नईत जातो तेव्हा मराठीत बोलत नाही ना मी, पण इकडे मराठी बोलायचं नक्कीच, आणि त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. तर तू म्हणतोस तसं तो एक मुद्दा आहेच, पण मला जास्त वाईट आणि जास्त महत्त्वाचा मुद्दा हे आपल्यातले लोक जे मराठीची किंमत करत नाहीत, मराठीची किंमत करत नाहीत, मराठीचं एका अर्थी मराठीला थोडंसं एक आपण ज्याला म्हणूया दुजाभाव मराठीबरोबर करतात, त्यांच्याबद्दल मला जास्त आक्षेप आहे.
आपल्या मराठी असून मराठी न बोलणार. अगदी खरंय, फार महत्वाचा मुद्दा तू मांडलेला आहेस.
हां,
तर मला वाटतं बघू पुढं काय आणखी वळणं घेतात या विषयाबद्दल.
हो, म्हणजे
तोपर्यंत आपण तुमची मालिका एन्जॉय करूया आणि पुन्हा भेटूया काहीतरी नवीन ट्विस्टच्या वेळी.
नक्कीच, येस,
तर तुला खूप खूप शुभेच्छा.
नक्की नक्की.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.